नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. डॉ. प्राजक्ता सुरेश मेटकरी खरात यांना कृषी आणि शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात विद्यानगर फलटण येथील डॉ. प्राजक्ता सुरेश मेटकरी खरात यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार 2024 जाहीर झालाय. त्या श्रीमंत शिवाजी राजे उद्यान विद्या महाविद्यालय फलटण येथे सहाय्यक प्राध्यापक आणि विभाग प्रमुख माती आणि पाणी परीक्षण लॅब या पदावर कार्यरत असून सातारा जिल्ह्यात आणि फलटण तालुक्यातील गावांना प्रत्यक्ष माती नमुना आणि पाणी नमुना कसा घ्यावा तसेच त्याविषयी मार्गदर्शन करून त्यांना सहभागी करून माती परीक्षणानुसार खताचे मात्र देण्यामध्ये मार्गदर्शन करून पिकांचे उत्पादन वाढीसाठी काम करत आहेत. कमी खर्चात शेती कशी करायची हे शेतकऱ्यांना समजावून त्याद्वारे समाजाची प्रगती करणं हे त्यांचे अंतिम उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजबे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. डॉ. प्राजक्ता मेटकरी खरात यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार 2024 हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.